जिला उपनिबंधक कार्यालय कोर्ट परिसर में दिव्यांगों के लिए कार्यालय में जाने कोई व्यवस्था उपलब्ध नहीं थी। इस बात की नोंद लेते विदर्भ न्यूज द्वारा संबंधित अधिकारी के ध्यान में यह समस्या लाने पर उनके द्वारा त्वरित नोंद लेते व्हीलचेयर की व्यवस्था की गई.
आपल्याकडे येणारे जे पक्षकार असतात, बरेच म्हातारे असतात, वयोवृद्ध असतात, अपंग असतात, त्यांच्यासाठी व्हीलचेअर असावी अशी बरेच दिवसापासून चर्चा चालू होती. आपल्याही पेपरकडून तशी मागणी झाली की जनतेसाठी तुम्ही तशी सुविधा ठेवा. तर त्यासाठी कृष्णाई बिल्डरचे प्रोपायटर दीपक भाऊ गिरोडकर अशी मी त्यांना ते विनंती केली की असं असं करायचं आहे. त्यांनी लगेच त्या आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यालयासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केली आहे आणि त्या चेअरची जे हे आहे सुविधा सर्व अंध अपंगांनी, अंध नाही म्हणता येत, अपंगांनी, वयोवृद्धांनी घ्यावी अशी आमची विनंती आहे.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.